Kolhapur जिल्ह्यातील पारंपरिक पिकांचं उत्पादन कमालीचं घटलंय, तर दुसरीकडे ऊस शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढत चाललाय. खरीपाच्या पिकातून सूर्यफूल तर केव्हाच गायब झालं असून ज्वारीही नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तांबेरा आणि येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव आणि कमी दरामुळे सोयाबीनचं क्षेत्रही कमी झालंय. दुसरीकडे उडीद आणि मुगाची शेती वाढली असली तरी गेल्या अनेक वर्षांपासून तूर मर्यादित आहे. त्याचवेळी शाहूवाडीतील रताळी आणि चंदगडचा बटाटा Kolhapur जिल्ह्यात विशेष मानला जातो.
Kolhapur जिल्ह्याचं भौगोलिक कृषी क्षेत्र सात लाख शहात्तर हजार हेक्टर असून त्यातील चार लाख पंचेचाळीस हजार क्षेत्र पेरणीयोग्य आहे. त्यामध्ये दोन लाख पंच्याण्णव हजार हेक्टर जमीन खरीपाची असून रब्बीचं एकवीस हजार हेक्टर आहे. तर उर्वरित क्षेत्रावर ऊसाचं पीक घेतलं जातं. पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, वारणा, भोगावती, कुंभी, कासारी, कृष्णा, हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपर्णी, कडवी आणि चिकोत्रा या नद्या जिल्ह्यातून वाहतात. शिवाय काळम्मावाडी, राधानगरी, वारणा अशा मोठ्या धरणांसह अनेक मध्यम आणि लघु पाटबंधारे प्रकल्प असल्यानं सिंचनाच्या अनेक सुविधा आहेत. नद्यांवर बांधलेले Kolhapur पद्धतीचे बंधारे तर शेतीसाठी वरदान आहेत. Kolhapur जिल्ह्यात खरीपाच्या हंगामात एकूण क्षेत्राच्या पंच्याहत्तर टक्के जमिनीवर प्रामुख्यानं भात, ज्वारी, नाचणी, मका, वरी, राळा अशी पिकं घेतली जातात. शिवाय तूर, मूग, उडीद, पावटा, घेवडा ही कडधान्य आणि भुईमूग, सोयाबीन, सूर्यफूल, तीळ आणि कारळा ही इतर धान्य घेतली जातात. सुमारे ऐंशी ते नव्वद हजार हेक्टरमध्ये ऊसाची लागवड केली जायची. पण गेल्या दहा वर्षात Kolhapur जिल्ह्यात ऊसाच्या शेतीवर भर दिला गेला. सध्या एक लाख शहाऐंशी हजार दोनशे पंधरा हेक्टरमध्ये ऊस लागवड आहे. दहा वर्षात ऊसाचं क्षेत्र जवळपास दुप्पट झाल्यानं इतर पिकांचं क्षेत्र घटलंय. दहा वर्षांपूर्वी भाताचं क्षेत्र एक लाख तेरा हजार हेक्टर होतं, ते आता त्र्याण्णव हजार हेक्टरवर आलंय. सोयाबीन क्षेत्र पंचेचाळीस वरून चाळीस हेक्टरवर आलंय. भुईमूग बेचाळीस वरून छत्तीस हेक्टरवर, ज्वारी आठ हजार वरून पंधराशे हेक्टरवर आली आहे. बनावट बियाणांचा पुरवठा झाल्यानं गेल्या सहा वर्षांपासून Kolhapur जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी सूर्यफुलाचं उत्पादन घेणं बंद केलंय. साहजिकच खरीपाच्या पेरणीतून सूर्यफूल हद्दपार झालंय, तर ज्वारी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. जिल्ह्यातील गव्हाचं उत्पादनही घटलं असून चार हजार हेक्टरवरून ते आता एक हजार सहाशे हेक्टरवर आलंय. तांबेरा, येलो मोझॅक असे रोग आणि दरातील घट यामुळं सोयाबीनचं प्रमाणही चांगलंच कमी झालंय. कागल, गडहिंग्लज आणि शाहूवाडी तालुक्यात काही ठिकाणी आंतरपीक म्हणून उडीद आणि मूग लागवड केली जाते.
रब्बी हंगामात जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रात ज्वारीचं पीक घेतलं जायचं, पण आता केवळ बारा हजार हेक्टर क्षेत्रात ज्वारीची लागवड होतीये. रब्बी हंगामात कागल, गडहिंग्लज आणि शिरोळ तालुक्यात अजूनही तंबाखूची शेती केली जाते, पण तंबाखूच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. दुसरीकडं शाहूवाडी तालुक्यात रताळ्याची शेती मोठ्या प्रमाणावर होतीये. शाहूवाडी तालुक्यात तब्बल तीन हजार हेक्टर क्षेत्रात रताळी करण्यात आली, तर चंदगड तालुक्यात बटाट्याची शेती होतीये. या तालुक्यात नऊशे हेक्टरमध्ये बटाट्याची लागवड करण्यात आली आहे. जिल्ह्यातील ही दोन्ही पिकं विशेष प्रसिद्ध आहेत. एकूणच Kolhapur जिल्ह्यातील कृषी क्षेत्रातील हे बदल दूरगामी परिणाम करणारे आहेत.